नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 20 नोव्हेंबर वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे कार्तिक अमावस्या. या पवित्र अमावस्येची सुरुवात 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजून 43 मिनिटांनी झालेली असून याची समाप्ती ही 20 नोव्हेंबरला दुपारी 12 वाजून 16 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार ही अमावस्या उद्याच साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं स्वतःचं वेगळं महत्त्व असतं, पण कार्तिक अमावस्या ही अत्यंत शुभ आणि शक्तिशाली मानली जाते, कारण या दिवशी पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातनं मुक्त होते आणि असा विश्वास आहे की या दिवशी आपले पूर्वज मृत्यू लोकातून पृथ्वीवर येतात आणि म्हणूनच या दिवशी त्यांना तर्पण, श्रद्धा आणि भक्तीने स्मरण करणं फार महत्त्वाचं मानलं जातं. धार्मिक ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की सत्ययुगात देवांनी मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवशी नवीन वर्षाची सुरुवात केली होती आणि हा मार्गशीर्ष महिना कार्तिक अमावस्येनंतरच सुरू होतो. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढतं. विष्णू पुराणानुसार या दिवशी केलेलं स्नान, व्रत आणि दान केवळ पितरांनाच नव्हे तर ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व जीवांना तृप्त करून त्यांना प्रसन्न करतं. आणि याच दिवशी लक्ष्मीपूजन केल्याने घरात श्रीमंती, समृद्धी आणि चैतन्याचा वास कायम राहतो असं मानलं जातं. या कार्तिक अमावस्येला केलेलं दान हे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतं आणि या दिवशी केलेल्या सेवा, तर्पण आणि पिंडदानामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती, मोक्ष आणि समाधान प्राप्त होतं आणि त्यांच्या आशीर्वादाने घरातील अडथळे दूर होऊन सदैव शुभ फळ मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सहज करता येणारा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही उद्या म्हणजेच गुरुवारी कार्तिक अमावस्येच्या सकाळी करायचा आहे. फक्त घराच्या उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवायची आहे आणि असं केल्याने जीवनातील अनेक अडथळे दूर होतात, सात पिढ्यांचा दारिद्र्य दोष नष्ट होतो, घरावरच्या संकटांचा प्रभाव कमी होतो आणि अगदी शत्रू सुद्धा शांत होऊन माफी मागतात आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यामध्ये प्रगती, यश, आनंद ओसंडून वाहू लागतो. घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा आणि समृद्धी कायमची स्थिर व्हावी यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे, कधी आणि कशी ठेवायची आणि अमावस्याच्या दिवशी आणखी कोणते उपाय केले तर त्याचा जास्त फायदा होतो याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय थेट महाशिवपुराणामध्ये सांगितला गेला आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत आज विश्वासाने शेअर करत आहे. त्यामुळे उद्या कार्तिक अमावस्येला हा उपाय प्रत्येकाने नक्की करून घ्यावा अशी माझी मनापासून विनंती आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येक अमावस्येचं स्वतःचं वेगळं असं महत्त्व असतं आणि कार्तिक महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे या अमावस्येला केलं जाणारं प्रत्येक कार्य आणि प्रत्येक उपाय अधिक प्रभावी ठरतो. तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवायची आहे. कारण ज्या घरामध्ये हा उपाय पूर्ण श्रद्धेने केला जातो त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो असं मानलं जातं. आणि आपल्याला माहितीच आहे की अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मी पूजन करतो, त्यामुळे हा दिवस धनप्राप्ती आणि लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा अत्यंत शुभ मानला जातो. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी निर्माण होत असतील, येणारा पैसा घरामध्ये टिकत नसेल, घराची किंवा व्यवसायाची प्रगती मंदावत असेल, दुकान, उद्योग, व्यवसाय किंवा नोकरीमध्ये वारंवार अडथळे येत असतील, कष्ट केल्यानंतर सुद्धा अपेक्षित फळ मिळत नसेल किंवा पैसा हातात आला तर तो काही ना काही कारणाने हातातनं निघून जात असेल, तर हे सर्व संकेत असतात की घरात लक्ष्मी स्थिर नाही. आणि हे लक्षात ठेवायला हवं की घरात लक्ष्मी स्थिर असणं म्हणजे फक्त पैसा असणं असं नाही, तर घरात शांतता, प्रेम, एकोपा, समाधान आणि आनंद भरलेलं वातावरण असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. कारण जिथे आनंद, सकारात्मकता असते तिथेच खऱ्या अर्थाने लक्ष्मी नांदते. आणि म्हणूनच उद्या कार्तिक अमावस्येला हे काही उपाय करणं खूप गरजेचं आहे. कारण ज्योतिषशास्त्र असं सांगतं की काही दिवस हे खास असतात आणि आपल्या जीवनावरती खूपच प्रभाव टाकत असतात आणि अमावस्या हा त्यातला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत आणि त्याचे परिणाम लवकर आणि प्रभावीपणे आपल्याला दिसायला लागतात. हा उपाय केल्याने घरातले वादविवाद, ताणतणाव, आजारपण यासारख्या नकारात्मक गोष्टी दूर होतात, कुटुंबाची प्रगती वेगाने वाढते, आनंद आणि स्थिरता निर्माण होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शत्रूंचा त्रास, शत्रुदोष आणि त्याचं गुप्त नकारात्मक कारण हे सुद्धा नष्ट होऊन जातं. तर हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठून प्रथम तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर हळद टाकायचे आहे. कारण कार्तिक अमावस्येला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि असं स्नान केल्याने शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. स्नानानंतर स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न आणि पवित्र करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे. घराच्या उंबरठ्यावर हा एक अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे जो तुमच्या संपूर्ण जीवनामध्ये समृद्धी आणि शुभत्व आणेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल हे तुम्हाला असेल तर टाकायचं आहे.
चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. त्यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपला जो उंबरठा आहे तर तो आपल्या पूर्वजांचं स्थान असतं आणि म्हणून असं पाणी उंबरठ्यावरती तुम्हाला शिंपडायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर हे पाणी शिंपडल्याने पितृ जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो सुद्धा राहत नाही. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घराची, मुलांची, पतीची कधीही प्रगती होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने असे पाणी जे आहे तर ते उद्या नक्की आपल्या घराच्या उंबरठ्यावर सकाळी न चुकता शिंपडायचं आहे. कारण कार्तिक अमावस्येला आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. उंबरठ्याच्या आत ते कधीही प्रवेश करत नाहीत, बाहेरच असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते पाणी तुम्हाला पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र, थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं हे आता सर्वांनाच माहिती आहे. तर आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर तिथे तुम्हाला हळदीने सारवून घ्यायचं आहे, म्हणजेच लेपन करायचं आहे. त्यामुळे घरात नकारात्मकता जी आहे तर ती येत नाही आणि हळद जी आहे तर ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. गोमूत्र जे आहे तर त्यामध्ये गंगेचं वास्तव्य आहे आणि हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करते. म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ओल्या कुंकवाने त्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला एक स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन सुद्धा काढायच्या आहेत आणि मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढून त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. उंबरठ्याला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. गव्हाचा कणिक मळायचा आहे. कणकेमध्ये मीठ न घालता हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. 4 दिशेला 4 वाते येतील अशा पद्धतीने एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. जर तुमच्याकडे मातीची पंटी असेल चौमुखी तर ती सुद्धा तुम्ही घेतली तरीही चालेल किंवा मातीच्या पंटीमध्ये तुम्ही 4 दिशेला 4 वाती सुद्धा लावू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि 4 दिशेला 4 वाती लावून तुम्हाला एका प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवून तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो घराच्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचा आहे. अगदी अर्धा एक तास हा दिवा प्रज्वलित राहिला तरी सुद्धा चालेल, पण असा हा दिवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 4 काळे उडीद जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी सुद्धा टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी टाकली तरी सुद्धा चालेल आणि एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत.
आणि असा हा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचा आहे. काळे उडीद, काळे तीळ आणि काळी मोहरी जी आहे तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा, शत्रू त्रास दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते आणि म्हणूनच तांत्रिक क्रियांमध्ये या वस्तूंचा वापर जो आहे तर तो अवश्य केला जातो. आणि या अमावस्येचा दिवस जो असतो तर तो नकारात्मकता, नजरबाधा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सगळ्यात प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी वाईट शक्तींचा जो प्रभाव असतो तर तो इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी वाटी घ्यायची आहे किंवा मातीची पंटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर ठेवला तरी सुद्धा चालेल. आणि अशी ही पंटी किंवा वाटी जी आहे तर ती तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तिथे तुम्हाला ही वाटी ठेवून द्यायची आहे. संपूर्ण दिवसभर ही वाटी तिथेच राहू द्यायची आहे आणि सायंकाळी 6 वाजल्यानंतर ती वाटी त्याच जागेवरती ठेवून तुम्हाला त्या वाटीमध्ये असणारा जो कापूर आहे तर तो तांदळावरती ठेवलेला आहे तर तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर रात्रभर वाटी तशीच तिथे राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ते तांदूळ जे असणार आहेत तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ते खाऊन जातात. तर हा जो उपाय आहे तर तो महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय उद्या तुम्हाला कार्तिक अमावस्येला आवर्जून करायचा आहे. असा मुख्य प्रवेशद्वारावरती कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे पवित्र शुद्ध होते आणि होणारा पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो सुद्धा दूर होतो. तसेच पितृ जे आहेत तर ते सुद्धा तृप्त होतात आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच तुम्ही उंबरठ्यावरती जर कणकेचा दिवा लावला असेल तर तो दिवा देखील तुम्हाला त्या दिवशी सायंकाळी किंवा दुसऱ्या दिवशी एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तर ते तांदूळ सुद्धा तिथेच नेऊन टाकायचं आहे, ते सुद्धा पक्षी, कीटक, मुंग्या खाऊन जातील आणि आपल्याकडनं एक प्रकारचं दान सुद्धा होत असतं आणि कार्तिक अमावस्येला केलेल्या दानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळ हे प्राप्त होतं. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल जे आहे तर ते सुद्धा अवश्य अर्पण करावं. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास जो आहे तर तो होत नाही. तुळशी मातेला सुद्धा 11 प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी आपल्याला आपल्या यथाशक्ती दानधर्म जे आहे तर ते सुद्धा नक्की करायचं आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी आपल्या घरामध्ये जे पिण्याचं पाणी असतं तर त्या पिण्याच्या भांड्याजवळ आपल्याला एक दिवा जो आहे तर तो नक्की लावायचा आहे. त्यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते प्रसन्न होतात, कारण आपल्या स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पितरांचं स्थान असतं, म्हणून पितृशांतीसाठी आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो नक्की लावायचा आहे. हा दिवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा कोणत्याही तेलाचा दिवा जो आहे तर तो लावू शकता. तसेच उद्या कार्तिक अमावस्येला आपल्याला गाईला एक गुळाचा खडा आणि एक चपाती जी आहे तर ती अवश्य खाऊ घालायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्तीही कमी पडत नाही, आपल्या संपत्तीमध्ये अनेक पटीने वाढ होते.
त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी रात्री 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 ते 10 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये 2 कापूर, 2 लवंग, 2 हिरवी वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा हा आवर्जून जाळायचा आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे घरात असणारे सर्व दोष, वास्तुदोष, पितृदोष किंवा नजरबाधा यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि घरामध्ये एक सकारात्मक आणि आनंदाचं वातावरण तयार होतं. तर असे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या आपल्याला कार्तिक अमावस्येला करायचे आहेत. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.